नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. एम सी सी मार्फत ऑल इंडिया कोटाचे शेड्यूल देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आता आपण राऊंड वन, राऊंड टू तसेच राऊंड थ्रीचे जे काही शेड्यूल एम सी सी मार्फत देण्यात आलेले आहे ते आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो, Tentative schedule for online counselling allotment process for NEET U G M B B S B D S B S C nursing दोन हजार चोवीस. तर हे जे काही शेड्यूल आहे ते ऑल इंडिया कोटाच्या M B B S, B D S आणि बी एस सी नर्सिंग या कोर्सेसच्या काउन्सिलिंगसाठी देण्यात आलेलं आहे. या counseling प्रोसेसमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो, ज्याही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये पंधरा टक्के सीटसाठी पार्टिसिपेट करायचं आहे असे विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात. तसेच ज्या विद्यार्थ्यांना deemed university, central university, AIIMS institute, JIPMER यासारख्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी counseling प्रोसेस कधीपासून सुरू होणार या संदर्भाने आता आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण राऊंड वनचा शेड्यूल पाहत आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, Verification of tentative seat matrix by the participating institutes and N M C. चौदा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान व्हॅरिफिकेशन प्रोसेस होईल सीट मॅट्रिक्सची. त्यानंतर रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे ती चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान होईल आणि विद्यार्थ्यांना पेमेंट करण्यासाठी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही खाली पाहू शकता, विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी एकूण आठ दिवसाचा वेळ देण्यात आलेला आहे. रजिस्ट्रेशन व पेमेंटची प्रोसेस झाल्यानंतर चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगची प्रोसेस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. चॉईस फिलिंगची जी प्रोसेस आहे ती सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या दरम्यान होईल आणि विद्यार्थ्यांना यासाठी पाच दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. त्यानंतर एम सी सीच्या पंधरा टक्के कोटाचे जे रिझल्ट आहेत ते रिझल्ट तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पब्लिश होतील आणि ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी चोवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान मिळालेल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा तर झाला फर्स्ट राऊंडचा शेड्यूल. त्यानंतर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी सेकंड राऊंडचा देखील शेड्यूल पाहू शकता.
त्यासोबतच एम सी सी मार्फत इतर जे काही राऊंड होणार आहेत त्या राऊंडचे शेड्यूल देखील या पी डी एफमध्ये मेन्शन केलेले आहेत. हा पी डी एफ थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला जाईल. त्या ठिकाणी तुम्ही राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्रीचा शेड्यूल डिटेलमध्ये पाहू शकता. ओव्हरऑल आता तुम्ही फक्त एवढंच लक्षात ठेवा की चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. आणखीन एक गोष्ट, हा जो शेड्यूल आहे तो एम सी सीचा आहे, म्हणजेच ऑल इंडिया पंधरा टक्के जागांसाठी हा शेड्यूल देण्यात आलेला आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना deemed university, central university, AIIMS, JIPMER यासारख्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा शेड्यूल आहे. महाराष्ट्रातील counseling प्रोसेसचे वेळापत्रक आणखी आलेले नाही. महाराष्ट्रातील counseling प्रोसेसचे जे वेळापत्रक आहे ते साधारण आता चौदा ऑगस्ट नंतरच येऊ शकते. महाराष्ट्रातील counseling प्रोसेसचे वेळापत्रक आल्यानंतर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट केलं जाईल. तुर्तास ज्याही विद्यार्थ्यांचा स्कोअर सहाशे प्लस आहे अशा विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटामध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तयारी ठेवा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये कमी स्कोअर आहे त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील स्टेट एटी फाईव्ह पर्सेंट कोटाचा फायदा होईल. जर तुम्ही ऑल इंडिया कोटामार्फत सीट घेतली तर ज्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्याला एक दोन मार्क तुमच्यापेक्षा कमी आहेत त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये government M B B S तसेच प्रायव्हेट M B B S कॉलेजमध्ये अलॉटमेंट होण्याच्या शक्यता वाढतील. त्यामुळे अशा सर्व विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे की ज्याही विद्यार्थ्यांचा सहाशे प्लस स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटामार्फत नक्की एक वेळेस प्रयत्न करून पहा की तुम्हाला कॉलेज मिळत आहे का नाही. जर मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर नाही मिळालं तर मग तुम्ही स्टेट कोटाचा विचार करू शकता. यामुळे महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांचा कमी स्कोअर आहे, एक दोन मार्काने एम बी बी एसचं स्वप्न राहत आहे, या विद्यार्थ्यांची फार मदत होईल. या संदर्भाने तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड counseling जॉईन करू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना पेड counseling process जॉईन करायची आहे या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेले आहेत त्यावर पेड counseling असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड counseling संदर्भाने माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.